पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून पूर्वोत्तरच्या पाच राज्यांचा दौरा करणार आहेत. यात मणिपूर, मिझोरम, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यांचा समावेश असून पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांचा हा दौरा असणार आहे. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान मिझोरमला जाणार असून तिथे नऊ हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करणार आहेत. यात रेल्वे, रस्ते, ऊर्जा आणि क्रीडा प्रकल्पांचा समावेश आहे. मिझोरममध्ये बैराबी सैरांग दरम्यान आठ हजार कोटींपेक्षा अधिक निधी खर्च करून अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत पहिल्यांदाच रेल्वे मार्ग तयार करण्यात आला आहे. या रेल्वे मार्गावर पंचेचाळीस बोगदे, पंचावन्न मोठे पूल आणि अठ्ठ्याऐंशी छोटे पूल असणार आहेत. या रेल्वे मार्गामुळे मिझोरम उर्वरित भारताशी जोडलं जाणार आहे. त्याच दिवशी पंतप्रधान मणिपूरचाही दौरा करणार आहेत. तिथे आठ हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण ते करतील. मणिपूर इथल्या हिंसक घटना आणि त्यानंतर लागलेली राष्ट्रपती राजवट अशा सगळ्या घडामोडींनंतर पंतप्रधानांचा हा पहिलाच मणिपूर दौरा आहे. मणिपूर इथं पाच राष्ट्रीय महामार्ग आणि इतर विकास कामांचं ते लोकार्पण करतील. त्यानंतर तेरा सप्टेंबरला आसाम इथं ते भारतरत्न भूपेन हजारिका यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. चौदा सप्टेंबरला आसाममधल्या अठरा हजार पाचशे तीस कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण ते करणार आहेत. पंधरा सप्टेंबरला पंतप्रधान कोलकाता इथं सोळाव्या संयुक्त कमांडर्स परिषदेचं उद्घाटन करतील आणि मार्गदर्शनही करतील. बिहारमध्ये राष्ट्रीय मखाना बोर्डाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याशिवाय पूर्णिया इथं विविध विकास कामांचं लोकार्पणही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. भारत दौऱ्यावर आलेले मॉरिशसचे पंतप्रधान.